मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सत्या अगदी पालखीच घेऊन घरी आलेला असतो, त्यामुळे सुधाकर रावांना खूप आनंद होतो. सगळेजण एकमेकांना रामकृष्ण हरी माऊली असं म्हणतात. त्यानंतर एका आजीच्या आता डोक्यावर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते, तेव्हा ती मूर्ती हातात घेत सत्या पुन्हा एकदा त्यांना रामकृष्ण हरी माऊली असं म्हणून स्वतःजवळ ती मूर्ती घेतो आणि मग त्यानंतर सुधाकर रावांना खूप आनंद होतो. शेवटी त्यांची प्रार्थना ही फळाला आलेली असते, कारण त्यांना काहीही झालं तरी आज पालखीला जायचं असतं, दिंडीला जायचं असतं आणि त्यांचं हेच स्वप्न सत्याने पूर्ण केलेलं असतं. मग आता त्यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि अगदी मनोभावे ते त्या पालखीचं, विठुरायाचं दर्शन घेतात. त्यानंतर तो विठुरायाची मूर्ती आता डोक्यावर घेतो आणि रामकृष्ण हरी असं म्हणत सगळ्यांकडे पाहतो. तेव्हा सुधाकर रावसुद्धा अगदी कौतुकाने त्याच्याकडे पाहत असतात, कारण अप्रत्यक्षपणे का होईना सत्याने माझं स्वप्न पूर्ण केलं आणि माझी सत्याला किती काळजी आहे हे सुधाकर रावांना समजतं. त्यानंतर देविका आणि पंकज मात्र आपलं तोंड पाडूनच बसलेली. मीरासुद्धा अगदी मनोभावे पालखीचं दर्शन घेते. तेव्हा जे वारकरी तेथे आलेले असतात सगळेजण आता टाळ वाजवत असतात आणि टाळ मृदुंग वाजवून विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा जयघोष करत ते सर्वजण आता त्यावर डोलू लागतात. तर आता पालखीमध्ये जसा सोहळा असतो तसा सोहळा सेम सत्याने आपल्या सुधाकर रावांसमोर सादर केलेला असतो. त्यामुळे त्यांचे डोळे अजूनच पाणवतात आणि त्यांना वाईट वाटतं की मी माझ्या सत्याबरोबर चुकीचा वागतोय. तेव्हा सर्वजण विठुरायाच्या आता गजरामध्ये अगदी दंगून गेलेले असतात आणि विठुरायाचं नाव घेत घेत अगदी भानच हरपून गेलेलं असतं. त्यानंतर सत्या आता देवघराजवळ ती विठोबा रुक्माईची मूर्ती घेऊन येतो आणि तेथे ठेवतो, जेणेकरून सगळेजण पुन्हा एकदा दर्शन घेतील ना या विचाराने. सत्याकडे आता छोटे टाळ असतात आणि त्याला ते वाजवायचे असतात, म्हणून एका लहान मुलाकडून तो मोठे टाळ घेतो आणि त्याला छोटे टाळ देत तो स्वतः विठुरायाच्या पालखीमध्ये अगदी दंग होऊन जातो. आता सर्व वातावरण अगदी भक्तिमय झालेलं पाहून सर्वांनाच आनंद झालेला असतो. तर सत्या सगळ्या वारकऱ्यांमध्ये सामील होतो आणि तो स्वतःसुद्धा एक वारकरी होऊन विठुरायाचं नाव घेतो. त्यानंतर सुधाकर रावांना आता राहवत नाही, कारण सत्याने जी मूर्ती विठुरायाची तेथे देवघरामध्ये ठेवलेली असते त्या मूर्तीसमोर त्यांना थोडा वेळ बसायचं असतं आणि म्हणूनच ते हळूहळू पाऊल पुढे टाकत आता देवघराजवळ जाऊन बसतात. तर निरूपा, पंकज आणि देविका अगदी धक्क्यानेच सुधाकर रावांकडे पाहतात की यांना लगेच चालतासुद्धा आलं आणि ते लगेच पुढे पुढे पाऊल टाकत देवघराजवळसुद्धा गेले. मग आता ते अगदी शांतपणे बसतात. त्यांचा पाय जो आता लचकलेला असतो तो पाय आता ते व्यवस्थित ठेवतात. मग मीरालाच आता वाईट वाटतं. मीरा म्हणते, बाबा जरा सावकाश हा, असं म्हणून ती त्यांना सांभाळून सगळ्या गोष्टी करायला सांगत असते. मात्र सुधाकर राव कुणाचंच ऐकत नसतात. ते एकदमच विठुरायाकडे अगदी डोळे भरून पाहू लागतात. मग त्यानंतर ते आता हात जोडतात आणि म्हणतात, विठुराया तुझ्या चरणापाशी आलो आणि अगदी भरूनच पावलो विठुराया. नाहीतर मला असं वाटलं होतं की यावर्षी तुझ्या भक्ताला दर्शनसुद्धा होणार नाही. आता तुझ्या चरणापाशी आलो आणि अगदी भरूनच पावलो मी देवा. आणि मला वाटलंच होतं तुझ्या या भक्ताला तुझ्या या दर्शनापासून दूरच राहावं लागणार आणि दरवर्षीच्या आपल्या या देवानी भक्तीच्या भेटीमध्ये खंड पडणार, पण तसा खंड पडू दिला नाहीस तू देवा. मग आता तेथे तेवढ्यातच एक वारकरी बाबा येतात. सुधाकर रावांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतात, असं कधी होत नाही माऊली, कारण देव ना नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात, ते पण संकट काळामध्ये. आणि आपल्या भक्तांची जर मनापासून इच्छा असेल ना तर ते पूर्ण करतात आणि त्यांना दर्शनसुद्धा देतात. कारण या भक्ताचं आणि विठुरायाचं नातं हे वेगळंच आहे. जरीही भक्तांना ओढ असेल, जर त्या भक्ताला देवदर्शनासाठी येता येत नसेल तर देव अगदी स्वतः भेटीला येतो भक्तांच्या. त्यामुळे फक्त आपण माऊलीचा जप करायचा असं म्हणून आता ते सुधाकर रावांना अनमोल सल्ला देतात. तेव्हा सुधाकर राव आता उठण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांना व्यवस्थित उठता येत नाही. तेव्हा बाबा सावकाश असं आता मीरा म्हणते, तर सुधाकर राव हाताचा इशारा करून पुढे येऊ नको असं सांगण्याचा प्रयत्नात असतात. तेव्हा आता ते वारकरी आणि सुधाकर राव हे एकमेकांना रामकृष्ण हरी असं म्हणून सुधाकर राव त्यांचं दर्शन देखील घेतात. मग त्यानंतर सुधाकर राव हे हात जोडतात आणि म्हणतात, माऊली तुम्ही आज इकडे सगळेजण आलात आणि आजच्या इतका आनंद कशातच नाही आणि आता फक्त तुमच्यामुळे हा आनंद आमच्या वाट्याला आलाय माऊली. अहो तुमच्यामुळेच मला विठुरायाचं माझ्या दर्शन झालं आणि एवढ्या वर्षाचा नियम हा माझा अखंड राहिला. तेव्हा आता ते आता बाबा म्हणतात, कसं आहे ना, अहो तुमच्या मुलानेच आम्हाला इकडे बोलवलं आणि तुमच्या मुलानेच ही अखंड परंपरा अशी सुरू ठेवली आणि तुमच्या मुलामुळेच तुम्हाला विठ्ठलाचं दर्शनसुद्धा झालं. हे आता ते बाबांच्या तोंडून ऐकल्यानंतर मात्र सुधाकर राव, निरूपा, देविका, पंकज या सर्वांनाच प्रचंड असा धक्का बसतो. मग त्यानंतर आता सुधाकर राव हे सत्याकडे पाहतच राहतात. तर समोर सत्या आता टाळ वाजवत असतो आणि विठुरायाच्या नामामध्ये अगदी दंग होऊन गेलेला असतो. त्यानंतर सुधाकर राव हे म्हणतात, माऊली मला तुम्हाला काही देणगी द्यायची आहे. त्यानंतर ते बाबा म्हणतात, माऊली आम्ही हे असे पैसे घेत नाही, तुम्ही ना तुमच्या इच्छेने आता पावती फाडा, ते पैसे ट्रस्टमध्ये जमा होतील आणि लोकांच्या काही मदतीसाठी उपयोगी येतील. तेव्हा ठीक आहे असं आता सुधाकर राव म्हणतात आणि निरूपाला म्हणतात की ये अगं कपाटातनं 1000 रुपये आण, मला देणगी द्यायची आहे. तेव्हा मीरा म्हणते, बाबा मी घेऊन येऊ का? त्याचवेळी आता ती निघालेली असताना निरूपा म्हणते, थांब, तू कशाला घेऊन येतेस ग, तू कशाला जातेस आतमध्ये, आता मला सांगितलंय ना त्यांनी, मग मी येते घेऊन, असं म्हणून ती मीराला तिथल्या तिथेच अडवते आणि मीराला सुनावत म्हणते, तसं सुद्धा अगदी मोठ्या सुनेचाच हा मान असतो.
तू राहू देच. त्यामुळे मीराला ती आता सारखीच पाण्यात पाहते. मग आता काही वेळानंतर सुधाकरराव हे खुर्चीवर जाऊन बसतात आणि तो सोहळा पाहत असतात. त्यानंतर आता इकडे निरूपा पैसे घेऊन येते आणि देविकाकडे देत असते. तेव्हा देविका आता ते पैसे त्या वारकरी काकांकडे देत असते, परंतु आता ते न घेता म्हणतात की हे पैसे ना एक काम करा, आम्ही घेतो, पण तुम्ही अगोदर पावती फाडा, आमच्या ट्रस्टची ना जी पावती आहे ना ती. तेव्हा निरूपा हो म्हणते. तेव्हा आता मीराला वाटत असतं की मी लिहून द्यावं ते नाव, म्हणून ती विचारते देऊ का मी लिहून? तेव्हा निरूपा रागातच विचारते, काय गं तुझं काय काम आहे, सारखं मध्ये मध्ये करतेस आपलं. देविका आहे ना ती घरातील मोठी सून आहे आणि तीच सगळं काही करेल. तेव्हा देविकाकडे पैसे देत आता निरूपा सांगते, हे बघ तू घे आणि तुझ्याच नावाने पावती फाड, चालेल ना? तेव्हा ती म्हणते की हो आई चालेल, मी माझ्या नावाने पावती फाडते. तेव्हा आता देविका ही स्वतःचं नाव लिहिते आणि विचारते, आई अमाऊंट किती टाकू? मग आता निरूपा म्हणते की सांगितलेत तसे 1000 रुपये, पण 500 रुपये टाक आपले. त्याचवेळी आता देविका म्हणते 500 रुपये एवढे? मग आता हलकट निरूपा म्हणते मग 200 रुपये टाक. तेव्हा खरंच देविका 200 रुपये आता त्या पावतीमध्ये ठेवते आणि तशी रक्कमसुद्धा तिथे लिहित लगेचच त्या काकांकडे देते. त्यामुळे ते घेतात आणि पुन्हा एकदा रामकृष्ण हरी माऊली असं म्हणून तेथून जातात. तर आता हे सगळं काही मीराने पाहिलेलं असतं आणि त्यामुळे तिला खूप वाईट वाटतं की देवाच्या बाबतीमध्ये सुद्धा एवढा कंजूषपणा या दोघीही करतायत. त्यानंतर ती आता विठुरायाच्या मूर्तीकडे पाहतच राहते आणि तेथे जरा देवाजवळ थोडा वेळ बसते आणि विठुरायाचं दर्शन घेत त्याच्याकडे आता सगळ्यांना सुखात ठेव असं म्हणते. तर मागे सत्या हा वारकऱ्यांबरोबर फुगडी घालत असतो. मग पुढे आता मीरा ही विठुरायाला म्हणते, देवा तू आज आमच्या घरी आलास आणि तुझ्या पावलांनी आमचं घर पावन झालं, पण आमच्या बाबांच्या मनात ना संशयाचं घर अजून तसंच आहे. माझ्या बाबांना मी माझ्या वडिलांसमान मानते, कारण माझे बाबा काही आता परत येणार तर नाही येत, पण मला माझ्या बाबांचा माझ्यावरचा असणारा विश्वास परत पाहिजे आहे. आता जो काही गैरसमज झाला आहे ना तो अगोदर सगळ्यात दूर कर देवा. तू जगाची माऊली आहेस ना, मग काहीतरी असा चमत्कार कर आणि मला मार्ग दाखव असं म्हणून ती मनोभावे आता विठुरायाचं पुन्हा एकदा दर्शन घेते आणि पुन्हा एकदा आपले अश्रू पुसते, कारण तिला खूप त्रास होत असतो. कारण बाबा तिच्याबरोबर आजपर्यंत असा एकही दिवस नाही की बोलत नाही, पण आता 2 दिवस झाले बाबा माझ्याबरोबर काही बोलत नाही. हे पाहून मीराला खूप म्हणजे खूपच वाईट वाटत असतं आणि त्याचा स्वतःला ती खूप म्हणजे खूपच त्रास करून घेत असते. त्यानंतर या सगळ्या घटनांमुळे मीराच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती तशीच पाणी पुसते व तेथून उठते.
तेवढ्यातच एक तो लहान वारकरी तेथे येतो. मीरा आपुलकीने विचारते, काय रे बाळा, तुला काही हवंय का? मग आता तो म्हणतो, काही नाही, तुमची पावती घ्या. मग आता मीरा ही पावती स्वतःजवळ घेते. मग दोघेही एकमेकांना रामकृष्ण हरी म्हणतात. तर आता तो सेम अगदी विठुरायासारखा उभा राहिलेला असतो, म्हणून मीरा त्याच्यासुद्धा पाया पडते. इकडे सत्य आता घरी पालखी आली म्हणून खूप म्हणजे खूप खुश असतो. विविध वारकऱ्यांबरोबर फुगड्या घालत असतो आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये सर्वांचं स्वागत करून सर्वांना आता विठुरायाचं दर्शनसुद्धा घडवून आणतो. त्यानंतर देवघराजवळ जाऊन तो आता विठुरायाची मूर्ती पुन्हा एकदा डोक्यावर घेतो. त्यानंतर आता पालखीचं प्रस्थान पुढच्या दिशेने होतं. सत्य आता सगळ्यांना सोडायला बाहेर जातो. तर आता सगळेजण एक एक करून वारकरी बाहेर जातात. तेव्हा आता पुन्हा एकदा सर्वजण दर्शन घेतात आणि विठुरायाच्या नामघोषात दंग होऊन जातात. तर दुसरीकडे आता सुधाकर रावांना खूप म्हणजे खूपच आनंद झालेला असतो की पालखी आपल्या घरी आली. त्यानंतर ते आता अगदी भरून पावतात. मग इकडे मीरा ही सुद्धा दर्शन घेऊन पुन्हा माघारी येते आणि तिच्या हातात जी काही पावती असते त्या पावतीकडे ती आता पाहतच राहते. कारण आता ती पावती वाचून तिला एक गोष्ट तर समजलेली असते की हे अक्षर माझ्या ओळखीचं वाटतंय. तेव्हा तिला आता धक्काच बसतो आणि ती म्हणते, ही पावती तर देविकाने लिहिली होती. मग आता ही देविकाने तर चिठ्ठी बदलली नसेल ना, हा एका क्षणी तिच्या मनात विचार येतो आणि ती लगेचच आपल्या रूमकडे जाते. आणि तेथे गेल्यानंतर जी चिठ्ठी असते ना, ती चिठ्ठी हातात घेत आता ते अक्षर जुळवून पाहण्याच्या प्रयत्नात असते. तेव्हा आता ते चिठ्ठीवरील अक्षर आणि त्याचबरोबर या पावतीवरील अक्षर हे अगदी सेम टू सेम असतं आणि म्हणूनच मीराला धक्का बसतो. तेव्हा तिच्या लक्षात येतं की म्हणजे मी लिहिलेली ही जी चिठ्ठी होती ती देविकानेच बदलली आणि मग देविकाने चिठ्ठी बदलली म्हणून मीराला प्रचंड राग आलेला असतो आणि ती आता खूप म्हणजे खूपच चिडलेली असते. बाहेर आता सुधाकर राव हे खुश असतातच आणि त्यानंतर आता त्यांना निरूपाही व्यवस्थित खुर्चीवर बसवते. त्यानंतर आता पंकज ऑफिसला जायला निघतो आणि तसं सर्वांना सांगतो. मग आता देविका त्याला निरोप देते. त्याचवेळी आता सुधाकर राव हे खुश असतातच आणि मग म्हणतात, हे बघ, आज विठुरायाच्या पालखीला मी जाऊ शकलो नाही तर भक्ताच्या भेटीला विठुराया अगदी घरापर्यंत आला. कारण भक्ताने असा आतना आवाज दिला ना तर स्वतः देव उभा राहतो आपल्या भक्तासाठी. खरंच विठू माऊलीचं दर्शन झालं आणि त्यामध्ये त्या दर्शनामध्ये माझा खंड पडला नाही, हे एक चांगलं काम झालं. सत्या आता दरवाजाजवळ येऊन सगळं बोलणं ऐकत असतो आणि त्यालाही मनातून आनंद होतो की बरं झालं आपल्या बापाला विठुरायाचं दर्शन झालं आणि त्यामुळे त्याला आनंद झालाय. मग त्यानंतर सुधाकर राव हे निरूपाला सांगू लागतात, अगं मला खरं वाटलंच नव्हतं यावर्षी दर्शन माझं होईल म्हणून, पण माझा सत्यजित असं म्हणून आता ते त्याबद्दल बोलणार असतात, पण आता निरूपामध्येच म्हणते की बरं झालं तुम्ही त्या पनवतीला ना असं बरोबर नाही घेऊन गेलात, कारण देवाची सुद्धा इच्छा नव्हतीच ना की तुम्ही त्याच्याबरोबर जावं म्हणून. काय आहे ना, आपला फालतू भक्त असा देवाबरोबर सुद्धा येणार नाही असं देवाला सुद्धा वाटतंच ना, आणि म्हणूनच देवाने तुम्हाला घरी येऊन दर्शन दिलं बघा, असं म्हणून निरूपा ही सत्यालाच अगदी नावे ठेवू लागते. त्यावेळी आता सुधाकर रावांचा मात्र चेहराच पडतो आणि सत्याचा सुद्धा की एवढं सगळं करून देखील ही निरूपा अजून नावच ठेवतीये. पण तो तिचं बोलणं अजिबात एक काडी मात्रसुद्धा मनावर घेत नसतो. तर देविका मात्र आता हसत असते, कारण सत्याचा मीराचा अपमान झाल्यानंतर तिला खूपच असं छान वाटत असतं. बाहेर सत्या आता विचार करत असतो, किती म्हणून किडे करायचे माणसाने, ही बाई ना मुद्दाम करते हे सगळं सगळं ना मुद्दाम करते आणि माझ्या विरोधात उगीच माझ्या बापाला भडकवते. एवढं सगळं करून देखील नेमकं माझ्या बापासमोर हिने उलटंच चित्र उभं केलं. पण ठीक आहे, काही हरकत नाही, शेवटी सत्याचा विजय होतो. पण एका गोष्टीचं समाधान आहेच की दरवर्षीप्रमाणे माझ्या बापाला यावर्षीही अगदी खंड पडू न देता पालखीचं दर्शन मिळालंच. त्यानंतर आता सत्या आपला कुणाकडेही न पाहता तसाच रूमकडे जातो. मग आता निरूपा देविका रागातच त्याच्याकडे पाहतात. सुधाकर रावांना असं वाटत असतं की माझ्या सत्याने यावेळी इथे थांबावं. मग आता ते स्वतःच न थांबल्यामुळे म्हणतात जाऊ दे. तेव्हा निरूपा विचारते, काय हो जाऊ दे जाऊ दे आपलं सारखं चाललंय, कोण आपलं कोण परकं, कोण खरं कोण खोटं, कोण आपल्या मदतीला धावून येतं हे आपल्याला आत्ताच कळायला नको का? तुम्हाला ना अजिबात काही कळत नाही. पण बरं झालं तुमचे सुद्धा अगदी डोळे उघडले. सुधाकर राव आता तो विषय टाळण्याच्या प्रयत्नात असतात आणि म्हणतात, मला सांग पावती फाडली की नाही ग? तेव्हा निरूपाला आणि देविकाला जरा धक्काच बसतो आणि मग निरूपा म्हणते की हो फाडली की पावती मी. तेव्हा सुधाकर राव विचारतात, 1000ची फाडली ना पावतीस तू? तेव्हा ती आता क्षणातच खोटं बोलते आणि म्हणते हो तुम्ही सांगितलं होतं ना, मग 1001 या रुपयाची पावती फाडली मी. मला जास्त पैशांची पावती फाडायची होती खरं, पण मी जास्त पैसे देऊ शकत नव्हतो, नाहीतर फुलाची पाकळीसुद्धा देऊ तरी शकलो याचा मला आनंद वाटतो. त्यानंतर ती आता म्हणते की चला इथे खूप वेळ तुम्ही बसलात ना, आता खोलीत जाऊ आणि आराम करू तिथे जरा, चला बरं. मग आता सुधाकर राव म्हणतात, नाही नाही मी नाही येणार खोलीत, डॉक्टरांनी सांगितलंय ना जरा असं मोकळ्या हवेवर बसा, हॉलमध्ये बसा, काही हरकत नाही. तेव्हा निरूपा म्हणते नाही नाही हां जमणार नाही, असा बेडवर पाय लांब करून बसायला डॉक्टरांनी सांगितलंय. निरूपा हट्ट करते. सुधाकर राव म्हणतात, अगं ठीक आहे, पण ती पावती कुठे आहे? अगं मला पावती डोक्याला लावून मला देवाचे आभारसुद्धा मानायचे आहे. तेव्हा आता ती म्हणते हो चला उठा, ते नंतर बघा, अगोदर आराम करा बरं. तेव्हा आता ती त्यांचा हातच पकडते आणि हळूहळू रूममध्ये घेऊन जायला निघते. तेव्हा ते दोघेही तेथून गेल्यानंतर देविका एकटीच हॉलमध्ये असते. मग त्यानंतर इकडे मीरा रूममधून बाहेर येते आणि बाबांना ती चिठ्ठी दाखवणार असते, पण एका क्षणी थांबते आणि म्हणते नको बाबांना, कारण अगोदरच ते खूप दमले आहेत, उगीच बाबांना आपल्यामुळे त्रास नको असं म्हणून मीरा रागातच पुढे येते आणि देविकाला विचारते, काय गं देविका, असं म्हणून जोरातच ती हात पकडते आणि विचारते, काय गं हे काय आहे? तेव्हा ती आता चिठ्ठी दाखवते. तेव्हा देविका रागातच म्हणते, काय गं काय काय आहे? आणि ही पावती आहे, समजलं? मग त्यानंतर आता मीरा म्हणते, ही तू लिहिलेली पावती आणि ही तू लिहिलेली चिठ्ठी, समजलं? तर आता देविकाचं भांडं तिने फोडलेलं असतं. तेव्हा देविकाला हे पाहून आता खूप मोठा धक्का बसतो. मग त्यानंतर ती आता म्हणते, बघ पावतीवरचं आणि चिठ्ठीवरचं अक्षर ना अगदी सेम टू सेम आहे. तेव्हा देविका आता जरा घाबरते आणि एकदमच गप्प राहते. खरं तर तिची आता बोबडीच वळलेली असते, पण आता ती मीराला नेहमीच तोंडावर पाडण्याचा प्रयत्न करते आणि तसा मनात विचारसुद्धा करत मीराकडे पाहते. तेव्हा मीरा म्हणते, काय गं काय पाहतीये माझ्याकडे, कळतंय ना तुला मी काय म्हणतीये ते? तेव्हा आता ती म्हणते, ए मीरा गप्प बसा, काही पण काय बोलतेस ग तू, हे सगळं काही अगदी मुद्दाम करतेस ना, स्वतःच्या चुकांचं खापर माझ्यावर फोडतेस. मग मीरा म्हणते, मी काय बोलते ना ते मला चांगल्या प्रकारे माहीत आहे, आता तू सांग तू का केलंस हे सगळं? तेव्हा रागातच आता देविका म्हणते, मी काहीही केलेलं नाहीये, समजलं? तू जा बरं इकडून, उगीच आपलं भांडण उकरून काढायचं असं म्हणून ती विषय टाळतच तेथून निघालेली असताना मीरा जोरातच पुन्हा एकदा तिचा हात पकडते आणि म्हणते, थांब, याला ना आता तू भांडण म्हण किंवा काही पण म्हण, पण तुझी ही जी नाटकं आहे ना ती अगोदर बंद कर आणि खरं खरं सांग, हे तूच लिहिलं आहेस ना? अगं हे बघ, असं म्हणून ती दोन्हीही आता एक चिठ्ठीन पावती दाखवते आणि म्हणते, बघ अक्षर अगदी सेम टू सेम आहे, काना मात्रा उकार वेलांटी बघ कसं सगळं सेम आहे. अगं पहिलीचा मुलगा सांगेल की ही चिठ्ठीसुद्धा तूच लिहिली आहे. तेव्हा देविका म्हणते, अरे बापरे, तू नाटक करते ना हे सगळं, कारण बाबा तुझ्याशी बोलत नाही, जळतीयस ना तू माझ्यावर. तेव्हा मीरा आता हसते आणि म्हणते, हे जळणं बिळणं ना मला येत नाही, पण आता तू जे करतीयस ना ते खूप म्हणजे खूप चुकीचं आहे. अगं नात्यांमध्ये असा गैरसमज निर्माण करून तू घराचं ना नुकसान करतीये. तेव्हा देविका आता वैतागून म्हणते, जा ना, किती कटकट करतीयस ग तू, निघ. तेव्हा मीरा आता रागातच म्हणते, देविका मी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर दे, नाहीतर मी बघ. तेव्हा देविका म्हणते, काय गं मी काय काय करणार काय आहेस तू? तेवढ्यातच निरूपा आता बाहेर येते. मग देविका इकडे मीराला विचारते, काय धमकी देतीयस का गं तू, करणार काय आहेस तू? म्हणजे तू आईबाबांना जाऊन सांगणार का आता सगळं? आता बघू ना तुझ्यावर कोण विश्वास ठेवतंय, जा. तेव्हा मीरा म्हणते, सांगणारच आहे. तेवढ्यातच निरूपा तेथे येते, त्या दोघींना असं भांडताना पाहते.
मग आता देविका म्हणते, आई बघा ना, ओ हो आई बघा ना, ही माझ्यावर ना काहीसुद्धा आरोप करते आणि आता म्हणते की ही चिठ्ठी मी लिहिली आहे बाबांसाठी. तेव्हा आता निरूपाला राग येतो आणि ती मीराचा हात पकडून अशी खेचते आणि विचारते, फुलवाली तू कुणावर आरोप करतेस, तुझं तुला तरी कळतं का गं? ही ना सून आहे माझी, या घरची मोठी सून आहे आणि ही सगळी चिंदीगिरी ना अशी तुमच्या चाळीतल्या लोकांना ना बरोबर जमते आणि श्रीमंताच्या घरामध्ये हे असले धंदे करायला कुणाला वेळसुद्धा नाही आहे आणि मग तू माझ्या सुनेवर असला आरोप कसा करू शकते? तेव्हा मीरा विचारते, काय मी उगाचच असा आरोप करत नाहीये, समजलं? पुरावे आहेत माझ्याकडे. मग आता निरूपा म्हणते, तू आणि तुझा नवरा माझ्या देविकाला किती पाण्यात बघतायत ना हे मला चांगलंच माहीत आहे, कारण तिला सगळ्यांच्या समोर कमी लेखण्यासाठी तुम्ही काहीसुद्धा करू शकता आणि हे मी चांगल्या प्रकारे अनुभवले. तेव्हा आता मीरा म्हणते, असं काही नाहीये सासूबाई, माझ्याकडे ना याचे पुरावे आहेत, कारण तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल ना तर तुम्ही हे पहा, असं म्हणून ती पावतीन चिठ्ठी दाखवते आणि यावरचं अक्षर किती सेम टू सेम आहे हे तुम्ही जरा डोळे उघडून पहा. मग आता देविका खूप घाबरते. त्यानंतर मीरा सांगते, ही दोन्हीही अक्षरं ना देविकाची आहे, तिनेच ही चिठ्ठी बदलली होती. अहो तुम्ही पाहिजे तर अगदी नीट आणि निरखून बघा आणि खरं तर बघता क्षणी लक्षात येते, तरीसुद्धा तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला पटेल की मी खरं बोलतीये. तेव्हा निरूपा आता अगदी देविकाकडे पाहू लागते. तर देविका आता खूप घाबरते आणि तिला आता घामच फुटतो आणि हे निरूपाने बरोबर ओळखलेलं असतं. मग त्यानंतर आता निरूपा म्हणते की मला तरी काय माहीत, देविकासारखं अक्षर काढून तूच ही चिठ्ठी बदलली असेल, नाहीतरी तुझ्या डोक्यावरचं खापर दुसऱ्यांच्या डोक्यावर कसं फोडायचं हे तुला चांगल्या प्रकारे माहीतच आहे ना. तेव्हा आता मीरा विचारते, मी असं का करेन पण? तेव्हा आता निरूपा म्हणते, का करेन म्हणजे मोठेपणा मिरवायला, कारण रवी आणि रियाचं लग्न लावून तू त्यांच्या नजरेमध्ये महान व्हायचं आणि यांच्या नजरेमध्ये ही खोटी चिठ्ठी दाखवून माझ्या देविकाला पाडायचं, हाच प्लॅन होता ना तुझा, असं निरूपा रागातच मीराला विचारते. तेव्हा मीराला आता हे ऐकूनच धक्का बसतो, कारण निरूपाने पण ओळखलेलं असतं की ते अक्षर अगदी सेम टू सेम आहे, परंतु ती मान्य करायला तयारच नसते. तेव्हा मीरा ही खूपच रागात आता निरूपा आणि देविकाकडे पाहू लागते. काहीही झालं तरी हे त्यांची चूक मान्य करायला तयारच नाही असं मीराच्या मनात येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या घरी आल्याबरोबरच मीरा त्याला सांगते, ही पावती देविकाने लिहिली आहे आणि आता हे बघा, ही पावती आणि या चिठ्ठीवरचं अक्षर हे दोन्हीही एकच आहे, म्हणजे त्या देविकाने चिठ्ठी बदलली आणि ही दुसरी चिठ्ठी ना तिने लिहिली. तर आता दुसरीकडे काही माणसं ही उधारी मागण्यासाठी आलेले असतात. तेव्हा आता ते म्हणतात की ऐका, पंकजने ना हजारो रुपयांची उधारी करून ठेवली आहे आणि देतसुद्धा नाही. हे ऐकून मीराला जबरदस्त असा धक्काच बसतो. ती म्हणते, काय मग आता आम्हाला पैसे दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही, असं जेव्हा ती माणसं म्हणतात तेव्हा मीरा म्हणते, मी सांगते ना त्यांना.
ते आल्यानंतर देतील तुम्हाला. तेव्हा ठीक आहे असं म्हणून ती माणसं जातात. तर आता मीरा विचार करते की ह्या पंकजचं चाललंय काय, कारण जर देविका ही 1000 रुपयाची शॉपिंग पंकजच्या पैशावर करून उड्या मारत असेल तर मग हा पंकज एवढी उधारी का करतोय, काही गडबड तर नाही ना, अशी शंका तिला येते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.